नमस्कार, सर्व नागरिकांसाठी एक आवाहन. काल रात्री शहराच्या प्रमुख शाळेतून अभ्यासाचे काही विषय वेळापत्रकाचे गज वाकवून फरार झाले आहेत. पोलीस महानिरीक्षकांनी दिलेल्या माहितीनुसार शाळेतल्या वेळापत्रकातले काही विषय वेळापत्रकाचे गज वाकवून पळाले होते. पैकी भाषेच्या विषयांना 24 तासांच्या आत अटक करण्यात पोलिसांना यश आले असून सततच्या पाठलागानंतर पीटीचा तास मुंबई पुणे महामार्गावर पोलिसांच्या हाती आला. मात्र इतिहास, भूगोल व नागरिकशास्त्र या विषयांचा अद्याप तपास लागला नसून पोलिसांनी संपूर्ण शहराची नाकेबंदी केली आहे. दरम्यानच सर्व विषय वेळापत्रकात परत आणण्यात शासन व पोलीस यशस्वी होतील असे आश्वासने मुख्यमंत्र्यांनी दिले आहे. विशेष निवेदन संपले. धन्यवाद.
बस बस, आता जरा थांबूया.
हो, काहीच हरकत नाही. इथून मनुष्य वस्ती फार जवळ नाही.
पण आपण असं किती दिवस पळत राहायचं चोरासारखं?
तीही एक गंमतच आहे. देदीप्यमान गौरवशाली असलेला मी इतिहास आज हा चोर फारच मनोर हिंडतोय.
आणि सर्व जगात ज्याचे अक्षांश रेखांश आहेत तो मी भूगोल आता स्वतःच गोल फिरत फरार चोर ठरलोय.
केवळ तुम्हीच नाही तर मी कुठलाही शास्त्र नसलेला एक फरार नागरिक ठरलोय.
काही नाही, माघार तर निश्चितच नाही.
आपण नवाच प्रदेश तयार करू.
पण माझं काय?
कोणाशी बोलतेस तू? इतक्या डगळ वृत्तीच्या आमच्या बद्दल शंका?
आणि मला कुठलाही प्रदेश सहज साध्य.
पण माझं काय?
You civilians, तुम्हाला कळतच नाही. याने आखलेल्या भूगोलावर आणि मी सांगितलेल्या इतिहासावर तुमची इमारत उभी राहणार, पण तुम्ही हे विसरणार. तुम्हाला इतिहास बदलायचा आणि भूगोलही.
किती छान दृश्य होतं. डोंगर, दऱ्या, नदी, नाले, ऊन, पाऊस या सगळ्यांनाच एक अस्तित्व होतं. पण माणसाची भूक वाढली. त्याने हे चक्र उलट सुलट करून टाकलं. तो डोंगर पोखरू लागला, तो ऋतू बदलू लागला, झाडे तोडू लागला, तो माझ्या जीवावरच उठला. आता हे नवीन जग.
चुटकी वाजवता स्वर्ग अशा स्पर्धेत माणूस राक्षस होत गेलाय.
जाती, धर्म, वंश, राष्ट्र यांच्या विद्वेषात तो स्वतः बरोबर निर्माण केलेल्या सृष्टीसोबत माझी सृष्टीही बिघडवू लागला.
सांगा सांगा, याला माणूस म्हणायचं?
जो स्वतः बरोबर चराचर सृष्टीलाही विनाशाकडे घेऊन चाललाय.
पण मी काय करणार?
तू नागरिकशास्त्र ना, तू त्यांना घडवायचं हवं.
कसं घडवणार? मला कोणी विचारत नाही. शाळेतील शेवडा पोरगाही विचारत नाही. 10 मार्कांना कोणी इंक लावून विचारत नाही. म्हणून तर पळाले तुमच्यासोबत. सगळे करून पाहिले. हा माणूस छान प्रामाणिक नागरिक व्हायला तयारच नाही.
अरे अरे, तो पहा.
हा हा इथे कसं काय?
या नो मॅन्स लँडचा पत्ता याला कसा लागला?
खाना खुना तर बरोबर आहे, पण या नो मॅन्स लँडवर ही तीन मॅन कोण? Let us ask them.
तू कोण आहेस?
कुठून आलास?
आणि इथे काय करतोयस?
प्रथम तुम्ही कोण आहात, कुठून आलात आणि इथं काय करत आहात?
बघा बघा, ही तुमची नवी पिढी बुजुर्गांसमोर तोंड वर करून बोलते कशी.
काय रे, तुला शाळेत काही शिकवलं की नाही?
शाळेत शिकायचे विषय पळून गेले म्हणून मी विषय पळाले म्हणून मी पळालो आणि शाळेला सुट्टी आहे म्हणून थेट निघालो.
म्हणजे?
म्हणजे मला शाळेचा फार कंटाळा आला होता.
का?
शाळेत मला नवं काहीच शिकायला मिळत नाही. जे धडे माझा दादा शिकला तेच मी शिकलो. जे गणित माझ्या ताईने सोडवले तीच मी सोडवलं. यासाठी मी शिक्षकांना सांगितले की यासाठी मी फी भरून शाळेत का येऊ? तर शिक्षकांनी मला घरी धाडून दिले आणि गजाने रिबॉन्ड मारावा तसं मला पुन्हा शाळेत दाखल केले.
नंतर नीट झालं असेल सारं.
अजिबात नाही. पण तुम्ही कोण?
आम्हीच ते पडालेले इतिहास, भूगोल आणि नाट्यशास्त्र.
तुम्ही? तुमच्या लाखाचे बक्षीस जाहीर झाले आहे.
त्यासाठी तू इथवर आलायस?
छे, मला केव्हापासून हे नो मॅन्स लँड पाहिजे होते, म्हणून मी इथं आलो आणि शाळेला सुट्टी आहे म्हणून थेट निघालो.
कुणालाही न सांगता?
हो.
पण शाळेला सुट्टी आहे तर मुलं काय करताय?
व्हिडिओ पाहतात. कालच मार्केटमध्ये नव्या डीव्हीडी आल्या वॉरच्या, लेटेस्ट वॉरच्या.
मग तुला नाही वाटलं ते बघाव्याशा?
का कोण जाणे, माझ्या स्वप्नामध्ये वेगळे येतं. मला ते व्हिडिओ आवडत नाही. घरचे बोलतात की हे कार्ड आकाळी फ्लोट झालेले. आई बोलते तिला सायकॅट्रिस्ट न्यायला हवं. शिक्षक बोलतात की याच्यावर फार काही खर्च करू नका, तुम्ही याला मतिमंदांच्या शाळेमध्ये धाडा. माझ्या स्वप्नात जे येतं ते मला मिळेल, मिळेलच. माझ्या भावना मी या कवितेतून व्यक्त करतो. मी ताना या सृष्टीच्या, मी पाना या तान्याच्या. मी ताना या सृष्टीच्या, मी पाना या तान्याच्या. मी रांगेन हिरव्या कुरणावर बुलेट आणि मशीन गनच्या माळा टाळून. जिथे जिथे फक्त शीळच येईल छानशी कानावर. अंड्यातून कोवळा पिवळा जीव यावा तसा सूर्य डोंगरा आडून यावा. मखमली बटव्यात खडी साखर ठेवावी तशी रात्र चांदण्यांनी भरून जावे. अरे अरे, लागेल गोळी म्हणून छाताड जागशील, पण छिन्न विछिन्न आभाळ कसे सांभाळशील? प्रदूषित रक्तवाहिन्या रुग्णालयात वाढवशील, प्रदूषित रक्तवाहिन्या रुग्णालयात वाढवशील, पण जमिनीतले झरे झरे कुठल्या बेडवर ठेवशील? मी सांगेन हक्क हिरव्या कुरणावर, मला नकोच वारसे रणांगणावर. मला नकोच वारसे रणांगणावर. मी रांगेन हक्क नव्या भविष्यावर. मी पाळेल सृष्टीचे शास्त्र रुजले आहे जे मुळासारखे खोलावर आणि पसरले आहे फांद्यांसारखे आभाळावर. हे देण्या घेण्याचे मायाचे शास्त्र, हे देण्या घेण्याचे मायाचे शास्त्र मला नागरिक करून शिकवेल कसं करावं प्रेम एकामेकावर. मी ताना या सृष्टीच्या, मी ताना या पाण्याच्या. मी ताना या सृष्टीच्या, मी ताना या पाण्याच्या.
हा असा भूगोल असेल तर?
त्याचा इतिहास गौरवशालीच राहील.
आणि त्याचा पाय कोणा मला आवडेल. असं चित्र असेल तर आम्ही वेळापत्रकाची गज पुन्हा हारासारखी गळ्यात मिळवू. खरं सांग मुला, खरं सांग.
तुला असं चित्र हवंसं वाटतंय? खरंच असा धडा शिकावासा वाटतोय? खरंच सांग.
खरंच.
धन्यवाद.
धन्यवाद.